नमस्कार. मोठ्या बाईंचा चांगलाच इन्सल्ट झालेला असतो, कारण मोठ्या बाई चांगल्याच तोंडावर पडलेल्या. विठू पंढरपूरकरने शाळेची पहिली वीट रचून मोठ्या बाईंना चांगलाच चकवा दिलेला असतो, त्यामुळे मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मुद्दामून श्रीकला घरात आलेली असते आणि ती इंदूला म्हणत असते, इंदू तुझ्या प्रत्येक गोष्टींसाठी मी तुला असा काही त्रास देणार ना की तू बघच. आता तू तयारच राहा इंदू, तुझा आनंद मी हिरावून घेणार आहे. नाही ना तुला एकटं पाडलं तर नावाची श्रीकला नाही मी. त्याच वेळेला इंदू स्वतःशीच बोलते, श्रीकला तुझ्या या नाटकांचा पर्दाफाश मी लवकरच करणार. तुझे दिवस भरलेच श्रीकला, आता मी तुझी वाट लावणारच. तुझी वाट लावल्याशिवाय ही इंदू शांत बसणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ आणि श्रीकला बोलत असतात. त्याच वेळेला इंदू तिथून जात असते. तेवढ्यात गोपाळ म्हणतो, काय इंद्रायणी, खरं सांगायचं तर आज खूपच आनंदात आहेस. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, का तुला माझा आनंद खटकतोय? गोपाळ, अरे तुझ्यासारख्या मुलाला तर असं तुडवलं पाहिजे ना की बस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंद्रायणी आवर, स्वतःला आवर, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही हा. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा इंदू बोलते, गोपाळ मला तुझ्या नादी लागायचं नाही. तू जे काही वागतोयस ना ते तुला कळतच नाहीये गोपाळ, कारण तुझं वागणंच चुकतंय, पण तुला ते समजणार तरी कसं? गोपाळ मला तुझ्याशी वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबव. तेवढ्या श्रीकला इंदूचा हात जोरात मुरगळते आणि इंदूला बोलते, जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? एक गोष्ट लक्षात ठेव, अधोक्षजने तुझ्याशी लग्न केलं म्हणजे तू काय या घरची तुला महाराणी समजायला लागलीस काय? तेवढ्यात मात्र मोठ्यानी शकुंतलाबाई ओरड, श्रीकला तुझं काय चाललंय कळतंय का तुला? अगं काय वागतेस तू? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, सॉरी, मला माफ करा, पण माझं चुकलंय असं मला काहीच वाटत नाही. आणि ती इंदूचा जोरात सोडते आणि तिला जोरात ढकलून देते. त्यावेळेला मात्र शकुंतलाबाईंना खूपच राग येतो आणि शकुंतलाबाई श्रीकलेचं सणसणीत असं थोबाड फोडतात. श्रीकला चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुझी हिंमतच कशी झाली? तू आता जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? मला तर याच गोष्टीचा त्रास होतोय की तू असं का वागलीस इंदूसोबत? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, ही इंद्रायणी स्वतःला या घरची महाराणी समजते. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, आहेच ती या घरची महाराणी, तू तिच्याशी असं का वागलीस ते मला सांग, बाकी मला तुझ्याकडून काही स्पष्टीकरण नको आहे.
तू स्वतःला शाणी समजतेस का? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पण आई माझं ऐकून तरी घ्या. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, आई या शब्द काढायचा नाही आहे तोंडातून, मला आई अशी हाक मारायची नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे श्रीकला. तू आता जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, मला तुम कळतंय तुम्हाला माझा त्रास होतोय, इंदूशी जे काही मी वागले ते चुकीचं वागली, पण प्लीज प्लीज तुम्ही मला समजून घ्या, असं नका ना वागू. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला माझ्याशी वाद नको घालूस आणि मला तुझ्याशी नाही बोलायचं, एक नंबरची बावळट निघालीस तू. खरं सांगायचं तर तू अशी कशी काय वागू शकतेस ना तेच मला कळत नाही. तू या घरच्या लक्ष्मीच्या लक्ष्मीवरती हात उचललास. अगं आज लक्ष्मीपूजन आहे आणि तू त्याच लक्ष्मीचा अपमान केलास. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, असं कसं काय वागू शकतेस तू? तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, मला कळतंय तुम्हाला खूप त्रास झालाय, पण प्लीज समजून घ्या ना, मी मुद्दामून नाही केलं काही, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, ते काही नाही, तुला आधी तिची माफी मागावीच लागेल आणि मला स्पष्टीकरण नको आहे श्रीकला, मला माफी पाहिजे. तू इंदूची आत्ताच्या आता माफी माग, नाहीतर तुझं काय करेन ना ते तुला सुद्धा समजणार नाही. श्रीकला मी सांगते ना, तू इंदूची माफी माग म्हणून. तेव्हा मात्र श्रीकला गोपाळकडे बघते. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, मावशी काय बोलतेस तू, अगं तिचं काहीच चुकलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, मी तुला विचारलं नाही ना, मग तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. गोपाळ तुझं वागणं मला स्पष्टपणे दिसतंय, पण तरीसुद्धा मी शांत आहे. का तर तू आज ना उद्या सुधारशील, पण नाही, तुला मात्र सुधारायचंच नाहीये, तुला स्वतःचं तेच खरं करायचं आहे ना गोपाळ, मग कर, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मला मात्र आता या विषयावर वागा काहीच ऐकून घ्यायचं नाही. श्रीकला तू माफी मागणार आहेस की नाही एवढं फक्त सांग. त्यावेळेला श्रीकला म्हणते, तुम्ही असं का बोलताय तेच मला कळत नाही, तुम्ही जर का माझा विचार केला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोल असं बोलतात. शकुंतलाबाई म्हणतात, मी तुला शेवटचं सांगते, माफी मागणार आहेस की नाही? तेव्हा मात्र श्रीकला काहीच बोलत नसते. त्याच वेळेला शकुंतलाबाईंचा राग अनावर होतो आणि त्या मोठ्यानी श्रीकलेवरती आवाज चढवतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले अगं काय झालं? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काही नाही आणि तुम्ही यामध्ये पडू नका, मला या घरात येऊन माझ्या लेकीचा अपमान कुणीही केलेला चालणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची श्रीकला, मी तुला मुलगी मानत असले ना तरी इंदूवरती जेवढा माझा हक्क आहे ना किंवा इंदूचा माझ्यावरती जेवढा हक्क आहे तेवढा हक्क मी कोणालाच देऊ शकत नाही. आणि माझ्या लेकीचा अपमान करण्याची तुझी हिंमतच कशी झाली? ते काही नाही श्रीकला, तू माफी मागावीसच एवढीच माझी इच्छा आहे आणि तू माफी माग. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरते. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना, कशाला उगाच, आणि तसंही काकी विषय सोडून द्या. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, सोडून द्या ना विषय, मग कशाला वाढवतेस? आणि तसंही आई प्लीज मला समजून घे, मी काही मुद्दामून केलेलं नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, म्हणजे तुला माझं काही ऐकायचंच नाही आहे, तर तू ठरवलेलंच आहे स्वतःचं तेच खरं करायचं, तर ठीक आहे ना, मला या विषयावर वादच घालायचा नाही, तुला जे पाहिजे ते तू कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता तुला सोडणार नाही आहे. आता मात्र मी तुझी वाट लावणारच. आणि ती श्रीकलाच्या झिंजा उपटत तिला फरफटत इंदूच्या पायावर टाकते. तेव्हा मात्र श्रीकलाला चांगलाच धक्का बसतो आणि श्रीकला मोठ्याने ओरडते, काय चाललंय तुमचं हे? तुम्ही माझ्याशी कसंही वागाल मी सहन करणार नाही. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, आवाज खाली, माझ्या काकीवरती आवाज चढवलेला मला चालणार नाही. आणि गोपाळ तू बघत काय बसलायस? अरे गोपाळ या बाईला सांग, तुला कळतंय का गोपाळ, तुझ्या समोर तुझ्या मावशीचा अपमान होतोय आणि तू मात्र काहीच बोलत नाहीस. तेव्हा मात्र गोपाळ तिच्याकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, शकुंतलाबाईंनी श्रीकलेची चांगलीच धिंड काढली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.